आमचे परममित्र माननीय श्री Ganesh क्षीरसागर सर, त्यासोबतच त्यांचे चिरंजीव, तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं बाळ, जे नेहमीच तुम्हाला आम्हाला हिंदीतून सारखं संवाद साधतं, की श्रेयस, लक्षात घ्या. बघा, योगायोग किती छान आहे. गणपतीचे दिवस चालू आहेत आणि गणपतीचे दिवस चालू असताना साक्षात गणपतीचं आगमन वाढदिवसाच्या रूपानं, गणेशाच्या रूपानं आज Ganesh गणपतीचा आज बड्डे आहे. आणि सोबतच योगायोग असा की एकाच दिवशी बापाचा आणि लेकाचा वाढदिवस आहे. हे खरोखरच लक्षात घ्या, अप्रतिम असा योगायोग सर्वांच्या आयुष्यात खरंच येत नाही, लक्षात घ्या. सर्वप्रथम खरोखरच हा योग त्यांच्या जीवनात आला म्हणून आपण सर्वजण त्यांचं टाळ्याच्या गजरात अभिनंदन करूया. आज या वाढदिवसा दिवशी आज आपण पाहतोय की या गणेशाची स्थापना झाल्याचा हा जो उत्सव आहे ते तुम्ही आम्ही आनंदाने साजरा करतोय. आणि याच गणपतीच्या दिवसामध्ये आताच मी म्हटल्याप्रमाणे आदर्शवादी गणेशाचं आणि त्यांच्या या बाळाचा वाढदिवस साजरा होत असताना खरोखरच आपण सर्वजण आनंद आनंदाचा वातावरणामध्ये आनंदानं आपण सर्वजण या ठिकाणी हजर झालो. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि मनापासून आभार सुद्धा, कारण आपल्यासारखी जिवलग माणसं आपल्या माणसाला आपुलकीनं आणि आपल्या माणसाला आपलं प्रेम देण्यासाठी इथपर्यंत आल्याबद्दल खरोखरच आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. कारण आज तुम्ही आम्ही बघतोय की आज इथं आल्यानंतर लक्षात घ्या, आणखी एक आमचे मित्र गजाननाचा दुसरा अवतार ते या ठिकाणी बसलेले. बाकी ऐका, खरोखरच मला आनंद वाटला या गोष्टीचा. ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी सुरुवातीला आलो त्यावेळेला आमची इथे एकटी वस्ती होती, पण आज खऱ्या अर्थानं हे दोन Ganesh आमच्या शेजार शेजारी आल्यानंतर सत्य सांगतो, आमचा एवढा आधार वाढला. सत्य सांगतो की प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक मदतीला, प्रत्येक संकटाला धावून येणारे हे दोन देव देवांचे अवतार, खरोखरच मला खूप आनंद झाला, लक्षात घ्या. कारण खऱ्या अर्थानं दगडात देव नसून देव माणसात आहे, देव माणसात आहे. आणि ही देवासारखी माणसं आज आमच्या सोबत आहेत, ही सगळ्यात मोठं लक्षात घ्या, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. देवासारखी माणसं आमच्याकडे ना आमच्या सोबत रात्रंदिवस आहेत आणि रात्रंदिवस प्रत्येक, आज लक्षात घ्या, कोणताही कार्यक्रम असो, मी त्यांचं खरंच तोंड भरून कौ-, त्यांचंही कौतुक करतो. मी जरी इथं नसेल तर लक्षात घ्या, प्रत्येकाच्या कार्यामध्ये इ-, सिंहाचा वाटा म्हणून प्रत्येकाचं कार्य पार पडेपर्यंत ती व्यक्ती शंभर टक्के सदैव हजर असते, लक्षात घ्या. आपल्या घरच्यांना बी बोलायला पाहिजे असं मला वाटतं.
हा, म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की खरोखरच प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होणारी ती देव माणसं असतात आणि अशीच देव माणसं लक्षात घ्या आम्हाला या ठिकाणी लाभलेत. आणि त्यातीलच एका देव माणसाचा आज वाढदिवस तुम्ही आम्ही आनंदानं साजरा करतोय. आणि आनंदानं साजरा करत असताना आनंद आनंदाच्या वातावरणामध्ये आपण सर्वजण आनंदी होऊन या ठिकाणी हजर झालात, आम्हाला आनंद आहे. फक्त एक आहे लक्षात घ्या, असंच प्रेम, असंच आपल्या सर्वांचं प्रेम, आपुलकी, माया, ममता, वात्सल्य एकमेकावरती राहो एवढंच नाही तर यापेक्षा जास्तीत जास्त प्रेम आपलं एकमेकामध्ये वाढो. अशाच पद्धतीने लक्षात घ्या आपण एकमेकाला मदत करत राहू. येवन सुखातला सुखामध्ये सुख आणि दुःखामध्ये दुःख. आज आपण पाहतो, मी कालच एक वाक्य बोललो होतो की खऱ्या अर्थानं मित्र त्यालाच म्हणायचं की संकटात सुद्धा सोबत असतो, दुःखात सुद्धा सोबत असतो. आपण आनंदात असताना तो आनंदी असतो, आपण दुःखी असताना तो दुःखी असतो. आणि शंभर टक्के रात्रंदिवस सुखात, दुःखात आणि आनंदात एकत्र राहतो, त्यालाच खरा मित्र म्हणतात. असेच खरे मित्र लक्षात घ्या आमच्या सोबत आहेत, याचा मला आनंद आहे. आज खरोखरच आमचे मित्र Ganesh आणि त्यांचा मुलगा श्रेयस यांना या वाढदिवसा दिवशी लक्षात घ्या मी एक सांगेन की खरोखरच आमचा हा Ganesh, गणेशाचा हा बाळ श्रेयस खरोखरच लक्षात घ्या आगामी काळामध्ये आज तुम्हाला वाटतंय लक्षात घ्या बालवाडीमध्ये तसं खऱ्या अर्थानं ऍडमिशन घेतलंय, पण बालवाडीमध्ये असताना सुद्धा खरोखरच इथे सगळ्या मुलांना लाजवेल असं कार्य, लाजवेल असं लक्षात घ्या हिंदी बोलणं, सत्य सांगतो लक्षात घ्या रात्रंदिवस त्याच्या मनातून तोंडातून निघतो. खरोखरच आदर्शवादी हा बाळाचा वाढदिवस आहे. आणि त्यासोबतच लक्षात घ्या संयमी नेतृत्व, संयमी वक्तृत्व, कधी कोणाशी लक्षात घ्या मर्यादेपेक्षा जास्त न बोलणार, कधी कोणाला मनानं अंतःकरणानं न दुखवणार एक आदर्श व्यक्तिमत्व आमचे मित्र Ganesh यांचाही लक्षात घ्या आज वाढदिवस आहे. लक्षात घ्या ज्या ठिकाणी ते जातात, जिथं कुठे बँकेमध्ये कार्य करतात, इथं सुद्धा लक्षात घ्या आमच्या समवेत कार्य करतात. अतिशय सम्मे संयमी, आदर्श, हसत खेळत नेतृत्व आणि वक्तृत्व असणारं आमचे मित्र यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे. तर या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त तुम्ही आम्ही सर्वजण त्यांना सर्वानुमते आम्ही त्यांचं आयुष्य त्यांना परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो, त्यांना सर्वोत्तम आयुष्य लाभो. आणि एवढंच नाही लक्षात घ्या त्यांच्या हातून समाजाची एवढंच नाही घरापासल्या लक्षात घ्या प्रत्येक माणसाची सत्य सांगतो लक्षात घ्या त्यांच्या व्यक्तिमत्वानं सर्वच लक्षात घ्या आमच्या घराशेजारचे सर्वच व्यक्ती लक्षात घ्या त्यांच्या व्यक्तिमत्वाला बसू बघून व्यक्तिमत्वाकडे बघून आनंदी होतात. असं आनंदी व्यक्तिमत्व असंच हसत खेळत फुलत राहो, त्यांच्या बाळाला सुद्धा दीर्घायुष्य लाभो आणि असंच हसत खेळत व्यक्तिमत्व त्यांचं आमच्या समवेत राहावं. त्यांनी लक्षात घ्या इथं असलेल्या प्रत्येक लहान बालकासमोर बालकापासून मोठ्यापर्यंत जसं सन्मान करणारं आदर्श व्यक्तिमत्व आहे असंच व्यक्तिमत्व फलत फुलत बहरत राहो आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो ईश्वर चरणी लक्षात घे एवढीच प्रार्थना करतोय. सर्वांमध्ये पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपल्या सर्वांमध्ये देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.